तो साऊंड कितीला आहे हो? आठशे रुपयाला. मित्रांनो, आपण आता जुना बाजारला आलेलो आहे, तर ते पार्ट टू चा व्हिडिओ करतोय. खास करून आता आपण जिमच्या विषयी माहिती जिमविषयी माहिती घेणार आहे. जिमचे साहित्य जिथे मिळतात ना त्याच्याविषयी माहिती घेणार. थोडं वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ करणार. पहिला व्हिडिओ केला त्याच्यापेक्षा थोडा वेगळा व्हिडिओ असणार आहे. तर चला आपण बघू. व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला, व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा. चला आतमध्ये बघूया. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Suresh vlog Marathi. मी आहे सुरेश चव्हाण. आपण आता जुना बाजारचा पार्ट टू बघतोय. त्याच्यामध्ये आपण जिमचे साहित्य जुन्या बाजारामध्ये, पुण्याच्या जुना बाजार चोर बाजारामध्ये तुम्हाला स्वस्तामध्ये मिळतात ते पाहतोय. काय जुन्या बूट, हे सेकंड हँड बुटाचं मार्केट आहे. कितीला आहे बूट? बाराशे रुपये. स्पोर्ट्स शूज जुन्या बाजारात. जुने बुट, जुने बुट पण मिळतात. पाचशे रुपये. हे dumbbells बघा, पाचशे रुपये, चारशे रुपये ला इथे dumbbells मिळतात.
इथे सगळे जिमचे साहित्य. जुन्या बाजारात कोंबड्या पण मिळतात. कोंबडी बदक. दादा कितीला आहे पण डंबेस? हा साडेआठशे रुपयाला. आठ किलोच आहे. पाचशे रुपये. आणि हे कितीला? बघू शकता सगळं मिळते. सगळं जिमचं साहित्य मिळतं का इथं? आणि बाजार कधी असो? बुधवार आणि रविवार. दादा घड्याळ कितीला आहे? इथे कितीला? हा तीनशे दीडशे. हा दीडशे रुपयाला घड्याळ.
तो ले यहाँ से लेके जाएंगे, इसमें भगवान को ऊपर चलेगा ही नहीं चलेगा।
मित्रांनो, जुन्या बाजारामध्ये बॅटऱ्या पण मिळतात, पण ते पाहून घ्यावे, ह्याचे काही गॅरंटी नसते. तर हॉर्न मिळतात, हॉर्न पण चेक करून घ्यावी. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिल्या पार्टचा आपण आपला व्हिडिओ दिलेला आहे, ते पण बघ बघू शकता. किंवा उद्या वरती होलसेल पुण्यातली होलसेल मार्केटचं वे व्हिडिओ दिलेले, प्लेलिस्ट दिलेली, ती पण आपण पाहू शकता. हे जिमचं साहित्य बघा इथं मिळते, पूर्ण सेटअपच आहे.
यूट्यूब चॅनल आहे. इथं जिम जिमचं साहित्य सगळं मिळतं का?
सगळं भेटेल, सगळं.
आणि तुमचं दिव दिवसभर चालू असतं का? मग डेली डेली चालू असतं.
डेली डेली चालू असतं. हे आत
काय काय मिळतं इथं थोडंसं?
सगळं जिमचं मटेरियल भेटेल तुम्हाला. Rubber dumbbell, rubber plate, steel, लोखंड. हे तुम्हाला पाहिजे ना, स्टील डंबेल आहे, एक्सेसरीज आहे, रबर प्लेट आहे, बाउन्सर डंबेल आहे.
हां. हां.
हे मुदगल पण भेटेल तुम्हाला.
हां हां
मुदगल भेटेल. हे सगळे मध्ये एक्सेसरीज मध्ये सगळं भेटेल. होलसेल रेटमध्ये भेटेल तुम्हाला जे काही येते.
होलसेलमध्ये.
आपलं डेली चालू असतो. सकाळी दहा वाजता उघडतो, संध्याकाळी आठ वाजता बंद होतो.
चालेल.
हे बघा, हे माझं व्हिजिटिंग कार्ड आहे. जर कुणाला यायचं असेल तर हे नंबरवर कॉल करा. अं, घरी पोहोचून पण देत मी.
चालेल चालेल. जिमचं साहित्य इथे चांगल्या प्रकारे मिळते. वज वजनाचे लोखंडी असल्यामुळं त्याची गॅरंटीची काही गरज नाही, पण चांगल्या पद्धतीने तुम्हाला जिमचे साहित्य इथे मिळेल.
क्या बोल रहे हैं?
साऊंड स्पीकर, तो साऊंड कितीला आहे हो?
ये आठ सौ.
आठशे रुपयाला. बघा मार्केट रविवारी आणि बुधवारी चालू असतं. हे मंगळवार पेठमध्ये रविवारी आणि बुधवारी चालू असतं. हे ओपनमध्ये. मित्रांनो, आपल्या पार्ट वनला खूप प्रतिसाद दिला, दोन हजार व्ह्यूज आलेत, दोन हजार लोकांनी बघितले. हे आपण व्हिडिओला आपण पाच हजार लोकांनी बघावी हीच अपेक्षा. इथे बघा, तुम्हाला असं वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओ मी देण्याचा प्रयत्न करतो. कॅमेरे बघा, सी सी टी व्ही कॅमेरे पण, कॅमेरे, हे गॉगल, गॉगलची पण दुकान आहे. मोबाईल, मोबाईलचे कवर, हे जिमचे साहित्य. ते बार कितीला आहे रे दादा? हा, सहाशे रुपये.
बघा मित्रांनो, इथे चांदीचे तांब्याची पण वस्तू मिळतात, भरपूर प्रकारचे वस्तू, जुन्या वस्तू मिळतात, पण पाहून घ्यावे आणि खूप बार्गेनिंग करावी. बार्गेनिंग केल्यानंतर कमी रेटमध्ये तुम्हाला ही पितळ्याच्या वस्तू पण मिळतील. नक्षीकामाने ॲक्च्युली जुन्या जुन्या वस्तू आहे, तुम्हाला शंभर दोनशे वर्ष जुन्या तुम्हाला इथं वस्तू मिळते. व्हिडिओ यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यामुळे हे करतोय. मित्रांनो, हे खरेच हत्ती भरीव आहे, पूर्ण भरीव तांब्याचे बनवलेले. ह्या वस्तू पण सगळ्या भरीव आहे, मी हातात घेऊन बघितल्यात, पण व्यवस्थित बघून घ्यावी, घ्यायची असेल तर पाहायला काही पैसे लागत नाही. आणि इथं तुम्हाला विमान पण बघा, तांब्याचं विमान, तांब्याच्या वस्तूपासून विमान, बैलगाडी, पणत्या, छोटे छोटे बैलगाडी, घरात फर्निचर शोपीस ठेवण्यासाठी खूप भारी भारी आयटम तुम्हाला इथे वस्तू, तांब्याच्या वस्तू मिळतील. मित्रांनो, तुम्ही आता इथपर्यंत आला, व्हिडिओ संपत आला. व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.